अत्यंत महत्त्वपूर्ण आंतरराष्ट्रीय योग दिन योगाबाबत माहिती बघतो, पाहूया सविस्तर. योगाचे 10 महत्त्वाचे फायदे. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपण योगासने फायदे तसे योगासने कृती फोटो पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्याला नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. वजनात घट, सशक्त आणि लवचिकता शरीर, तजेलदार त्वचा, शांत आणि प्रसन्न मन आणि उत्तम आरोग्य यातली जी गोष्ट तुम्हाला हवी असते ती द्यायला योग समर्थ आहे. योगाची मर्यादा ही फक्त योगासनापुरती मर्यादित आहे असा बऱ्याच वेळा लोकांचा गैरसमज होतो, कारण त्याचे शारीरिक स्तरावर होणारे फायदे आपल्याला सहज लक्षात येतात. परंतु प्रत्यक्षात शरीर, मन आणि श्वासोच्छवास यांचा योगामुळे संयोग झाल्याने आपल्याला अगणित फायदे होतात. तुमचे मन, शरीर आणि श्वास यांचे एकमेकाशी संतुलन राखले गेल्याने जीवनाचा प्रवास शांत, आनंदी आणि सर्वार्थाने सफल होतो. योगाचे सखोल परिणाम आपल्या सक्षम स्तरावर सुद्धा होत असतात. योगाच्या नियमित सरावामुळे होणारे सर्वात महत्त्वाचे 10 फायदे आता आपण बघणार आहोत. सर्व स्तरावर तंदुरुस्ती, 2 वजनात घट, 3 ताणतणावापासून मुक्ती, 4 अंतर्यामी शांतता, 5 रोगप्रतिकार शक्तीत वाढ, सजगतेत वाढ होते, नातेसंबंधात सुधारणा, ऊर्जाशक्ती वाढते, शरीराचा लवचिकता आणि शरीराची ठेवण सुधारते, अंतर्ज्ञानात वाढ होते. अशा प्रकारचे 10 महत्त्वपूर्ण फायदे पाहूया सविस्तर. पुढील योगासने. प्रार्थना 2 मिनिटे, पूरक हालचाली करावयाचे आहे 3 मिनिटे. मानेच्या मान डावीकडून गोल फिरवा, उजवीकडून गोल फिरवा, तसेच मान समोर वाकवा, मागे वाकवा, डाव्या बाजूला उजव्या बाजूला असे मानेचे व्यायाम या ठिकाणी करावयाचे आहे. हात कमरेवर ठेवून सावकाशपणे हे कृती करावयाची आहे. मानेची उजवीकडे व डावीकडे हालचाल, मानेच्या हालचालीचा महत्त्वपूर्ण व्यायाम, तसेच मान उजवीकडे डावीकडे वळवणे. आता आपण बघणार आहोत खांद्याची हालचाली. बोटे खांद्यावरती ठेवून हात गोलवर फिरवणे, समोरून आणि मागून, अशा प्रकारे खांद्यावर ठेवून कोपऱ्यावरती कानाजवळ घेणे, श्वास सोडत पुन्हा हाताचे कोपरे खाली आणणे, असे 5 वेळा पुढून मागे, मागून पुढे खांद्याच्या हालचाली करावयाची आहे. तसेच कमरेची हालचाली आहे.
हालचाली आहे. समस्थितीत उभे राहणे, दोन्ही हात कोपऱ्यातून सरळ करून खांद्याच्या रेषेत ठेवावे. श्वास सोडत उजवा हात डाव्या खांद्यावर आणि डावा हात उजव्या कमरेवर ठेवून कमरेतून डावीकडे वळावे. श्वास घेत पुन्हा समस्थितीत यावे. ही कृती दुसऱ्या बाजूने सुद्धा करू शकतात. कमरेचा दुसरा व्यायाम आहे. डाव्या बाजूला कंबर तुम्ही गोल फिरू शकतात आणि उजव्या बाजूला सुद्धा गोल फिरू शकता. हे सुद्धा कमरेचा चांगला व्यायाम आहे. पायाच्या हालचालीचा हा महत्त्वपूर्ण व्यायाम या ठिकाणी दिलेला आहे. योगासने दिलेले आहे. उभे असणे आहे ताडासन, वृक्षासन, पादहस्तासन, अर्धचक्रासन, त्रिकोणासन. बैठे आसन आहे दंडासन, भद्रासन, बध्दकोनासन, वज्रासन, अर्ध उष्ट्रासन, उष्ट्रासन, शशांकासन, उतान मंडूकासन, वक्रासन. पोटावर झोपून करावयाची आसने मकरासन आहे, भुजंगासन आहे, शलशासन आहे. पाठीवर झोपेतून करायचे सेतुबंध सर्वांगासन, उतानपदासन, अर्धहलासन, पवनमुक्तासन, शवासन. कपालभाती 2 मिनिटे, प्राणायाम 5 मिनिटे, नाडीशोध प्राणायाम, अनुलोम विलोम, भ्रामरी प्राणायाम हे सुद्धा व्यायाम शरीराला पूरक आहे. उभे राहून दंड स्थितीतील आसने ताडासन उभे राहायचे आहे. शरीराची उंची वाढण्याची मदत होते, एकाग्रता वाढते, शारीरिक व मानसिक तोल सांभाळण्याची सवय लागते, पायाची, हाताची, पाठीचे स्नायू व सांधे मजबूत होण्यास मदत होते. महत्त्वपूर्ण ताडासन आहे. दोन्ही पायाच्या बोटावर उभे राहणे, तोल सांभाळणे, 10 ते 15 सेकंद थांबण्याचा सराव करावायचा आहे. महत्त्वपूर्ण काळजी घ्यायची, पायाची बोटे चवडे दुखत असतील तर हे आसन करू नये. खांदे दुखत असतील तर काळजीपूर्वक आसन करावे. दुसरं आसन आहे वृक्षासन. वृक्षासनसुद्धा महत्त्वाचं आसन आहे. उजवा पाय गुडघ्यात वाकून उजव्या पायाचा तळवा डाव्या पायाचा मांडीला आतील बाजूस जास्तीत जास्त वरच्या दिशेने लावावा. श्वास घेत दोन्ही हात बाजूने सरळ डोक्यावरती घेत त्याची नमस्कार स्थितीत करावी. नजर स्थिर, श्वसन संस्था असावे. 10 ते 15 सेकंद आसन टिकवण्याचा प्रयत्न करावा. दोन्ही पायावर समतोल उभे राहून करू शकतात. अगोदर डाव्या पायाला, नंतर उजव्या पायाला तुम्ही करू शकता. आसनाचे लाभ: शरीर संतुलित सहनशील होण्यास मदत होते, स्नायूची बळकटी वाढते, एकाग्रता वाढते. म्हणून आसन महत्त्वाचे आहे. काळजी करावी ह्याबाबत सूचना दिलेल्या आहे. पादहस्तासन हा सुद्धा महत्त्वाचा आसन आहे. हे आसन कमरेतून खाली वाकत श्वास सोडत दोन्ही हात सावकाश जमिनीला टेकवण्याचा प्रयत्न करावा. श्वसन संथ व गुडघे ताठ ठेवावेत. 10 ते 15 सेकंद करावायचा आहे. याचे फायदे आहे, पायाची व पाठीच्या मणक्याची लवचिकता वाढते, पोटावर योग्य असा दाब येऊन पचनक्रिया सुधारते. काळजीसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे.
अर्धचक्रासन हे सुद्धा महत्त्वाचा योगासने आहेत. दोन्ही पाय जोडून उभे राहावे. पायात खांद्या एवढे अंतर घ्यावे. दोन्ही हात कमरेवर ठेवावे. श्वास हळूहळू घेत मागे घेणे. 10 ते 20 सेकंद हा योगा करावायचा आहे. अर्धचक्रासन पहा फोटोमध्ये स्थिती. लाभ आहे कमरेचे मणक्याची बळकटी वाढते. मानेची, छातीचे, पोटाचे, पायाचे स्नायू मजबूत होतात. श्वसन क्षमता वाढण्यास मदत होते. काळजी घ्यावयाची आहे. चक्कर येत असेल तर आसनाचा सराव टाळावा. उच्च रक्तदाब असेल तर काळजी घ्यावी. महत्त्वपूर्ण सूचना काळजी. त्रिकोणासन आहे, हे सुद्धा महत्त्वाचे आसन आहे. खांद्यापेक्षा जास्त अंतर घ्यावे. उजव्या पायाचा पंजा उजवीकडे 90 अंशात. श्वास घेत दोन्ही हात सावकाश सरळ वरती खांद्याच्या रेषेत घ्यावेत. श्वास सोडत सावकाश उजवीकडे खाली शक्य असेल तेवढे वाकावे. उजव्या हात उजव्या पायाजवळ ठेवून डावा हात आकाशाच्या दिशेने ताणावा. सावकाश श्वास घेत वरती येऊन तीच कृती दुसऱ्या बाजूने करावी. त्रिकोणासनाचे लाभ आहे. कमरेच्या, पायाचे, मानाचे, पाठीचे स्नायू बळकट होण्यास मदत होते. शरीराची रचना सुधारते. श्वसनाची कार्यक्षमता वाढते. काळजी घेण्यासाठी सूचना दिलेली आहे. बैठक स्थितीला आसने आहे. बद्ध कोणासन आहे. भद्रासन आहे. या भद्रासनाची कृती या ठिकाणी दिलेली आहे. असे बसायचे आहे. दोन्ही पाय गुडघ्यातून वाकून दोन्ही तळवे एकमेकांना टेकवण्याचा प्रयत्न करावे. पायाच्या चवड्यांना जास्तीत जास्त स्वतःजवळ आणण्याचा प्रयत्न करावा आणि दोन्ही हातांनी पायाला पकडून ठेवण्याचा प्रयत्न करावा. ताठ बसावे. 10 ते 15 सेकंद हे आसन करावयाचे आहे. हे आसन गुडघे आणि नितंबाचे स्नायू बळकट होतात. गुडघ्याचे दुखणे कमी होते. महिलांच्या मासिक धर्मामुळे ज्या पोटाच्या तक्रारी असतात त्या कमी होतात. मांडीच्या स्नायूची बळकटी, लवचिकता वाढते. काळजी घेण्यासाठी सूचना दिलेली आहे. सर्जरी असेल गुडघ्याची तर हे आसन करू नये. वज्रासन हे महत्त्वाचे आसन आहे. दंडासनात बसावे. उजवा पाय गुडघ्यातून वाकून उजव्या नितंबाखाली ठेवावा. नंतर डावा पाय गुडघ्यातून वाकून नितंबाखाली ठेवावा. दोन्ही गुडघे जुळवावे. चौड्यावर बसावे. दोन्ही हात गुडघ्यावर ठेवावे. दीर्घ श्वसन करावे. ह्या वज्रासनाचे फायदे आहे. गुडघे आणि नितंबाचे स्नायू बळकट होतात. गुडघ्याचे दुखणे कमी होते. महिलांना मासिक धर्मामुळे ज्या पोटाच्या तक्रारी असतात त्या कमी होतात. मांडीच्या स्नायूच्या बळकटी व लवचिकता वाढते. पचनक्रिया सुधारते. हे आसन जेवणानंतरही करता येते. काळजी, गुडघ्याची सर्जरी असेल तर हे आसन करू नये. अर्ध उष्ट्रासन महत्त्वाचे आसन आहे. वज्रासनात बसून पायात खांदा एवढे अंतर ठेवून गुडघ्यावर उभे राहावे. हात पाठीवर ठेवा. कमरेवर ठेवून सावकाश श्वास घेत मागे वाकण्याचा प्रयत्न करावा. कोपरे खांद्याच्या सरळ रेषेत असावेत. पोट पुढे ढकलण्याचा प्रयत्न करावा. आसन स्थितीत श्वास संत चालू ठेवावा. 10 ते 15 सेकंद हे आसन टिकून श्वास घेत पुन्हा आसन सोडत वज्रासनात बसावे. आसनाचे फायदे: पाठदुखीपासून मुक्ती मिळते, डोके आणि हृदय यातील रक्त अभिसरण सुधारते. काळजीसाठी सूचना दिलेल्या आहेत. उष्ट्रासन, वज्रासनात बसावे. पायात खांद्या एवढे अंतर ठेवून घेऊन गुडघ्यावर उभे राहावे. हात पाठीवर किंवा कमरेवर ठेवून सावकाश श्वास घेत मागे वाकण्यास प्रयत्न करावा. कोपरे खांद्याच्या सरळ रेषेत असावेत. पोट पुढे ढकलण्याचा प्रयत्न करावा. आसन स्थितीत श्वास घेत संत चालू ठेवावा. दोन्ही हात टाचेवर ठेवावे. 10 ते 20 सेकंद हे आसन टिकून घेत आसन सोडत वज्रासनात बसावे. उष्ट्रासन आहे. पाठदुखी लाभ आहे. पाठदुखीपासून मुक्ती मिळते. डोके आणि हृदय यातील रक्ताभिसरण सुधारते. मणक्याची लवचिकता वाढते. काळजी घेण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. शशांक आसन, वज्रासनमध्ये बसावे. अशा प्रकारचं महत्त्वपूर्ण आसन आहे. गुडघ्यामध्ये अंतर घ्यावे आणि बसा की पायाचे अंगठे एकमेकांना चिकटतील. दोन्ही हातांच्या गुडघ्याच्या मध्ये ठेवून श्वास सोडत दोन्ही हातांना जास्तीत जास्त ताणावे. दोन्ही हात जमिनीवर समांतर असावेत. समोर बघून स्थिर ठेवावी. हे आसन 20 ते 25 सेकंद स्थिर ठेवावे. श्वास घेताना सावकाश आसन स्थित सोडावी. फायदा आहे, ताण क्रोध कमी होण्यास मदत होते. पचनक्रिया सुधारते. पायांच्या तक्रारी बंद होतात. काळजी घेण्यासाठी सूचना. उत्तान मंडूकासन आहे. हे मंडूकासन अशा पद्धतीने करावयाचे आहे. चित्रामध्ये दिलेले आहे. दोन्ही गुडघ्यामध्ये अंतर घ्या. असे बसा की पायाचे अंगठे एकमेकांना चिकटतील. श्वास घेत दोन्ही हात सरळ बाजूने वर घेत कोपऱ्यातून वाकवावे व पाठीवर ठेवण्याचा प्रयत्न करावा. दोन्ही हात कानाच्या घेण्याचा प्रयत्न करावा. समोर बघून स्थिती स्थिर ठेवावी. 20 ते 25 सेकंद हे आसन करावे. लाभ आहे, पचनक्रिया सुधारते. पायांच्या तक्रारी बंद होतात. मांडीच्या आतील स्नायूचे आरोग्य सुधारते. काळजी घेण्यासाठी सूचना दिलेली आहे. चक्रासन आहे. दंडस्थितीत पाय सरळ ठेवून बसावे. उजव्या पाय गुडघ्यातून वाकून डाव्या पायाच्या गुडघ्याजवळ अलीकडे ठेवावा. कमरेतून उजव्या बाजूला वळावे. डावा हात उजव्या पायाच्या गुडघ्यावरून उजव्या पायाच्या घोट्याजवळ पकडावा. उजवा हात मागे जमिनीवर ठेवावा. पाठ ताठ ठेवावी. हे आसन 15 ते 25 सेकंद करावे. लाभ आहे, पाठीची लवचिकता वाढते. मधुमेहासाठी आसन गुणकारी आहे. मान, पाठ आणि पोट यांच्या स्नायूची बळकटी व लवचिकता वाढते. काळजी घेण्यासाठी सूचना दिली आहे. पोटावरची आसने आहे. मकरासन आहे. महत्त्वपूर्ण आसन आहे. पायामध्ये खांदा एवढे अंतर घेऊन पायाचे पंजे बाहेरच्या दिशेला आणि टाचा आतल्या दिशेला ठेवाव्यात. दोन्ही हात कोपरातून वाकून डाव्या हातावर उजव्या हात ठेवावा. कपाळ त्यांच्यावर ठेवत सावकाश डोळे बंद करून श्वसन संथ ठेवत पूर्ण शरीर शिथिल करण्याचा प्रयत्न करावा. लाभ आहे, शरीराची सर्व थकवा कमीत कमी वेळेत जाऊन शरीराला योग्य विश्रांती मिळते. तणाव, चिंता कमी होऊन उत्साह वाढतो.
भुजंगासन आहे. भुजंगासन हे चित्रामध्ये अशी कृती करावयाची आहे. पोटावर झोपून दोन्ही पाय जुळवावे, दोन्ही हात खांदा जवळ किंवा छाती जवळ ठेवून श्वास घेत नाभीपर्यंत शरीरवरती उचलावे. हात कोपरातून वाकवून जमिनीवर ठेवावेत. श्वसन संथ चालू ठेवावे. श्वास सोडत पुन्हा कपाळ आणि शरीर जमिनीवर टेकवावे. लाभ आहे, पाठीची ताकद व लवचिकता वाढते, पोट, छाती आणि कार्यक्षमता वाढते. तणाव प्रबंधनासाठी आसन हे सर्वश्रेष्ठ आहे. काळजी घेण्यासाठी सूचना आहे, हर्निया, अल्सर, पोटाची सर्जरी झाली असेल तर आसन करू नये. शलभासन आहे. पोटावर झोपावे, पाय सरळ जुळलेले असावे आणि दोन्ही हात जमिनीवर उलट्या दिशेने ठेवावे. हनुवटी जमिनीला टेकवत श्वास घेत दोन्ही पाय जमिनीवरून 45 अंशात वरती उचलावे. आसन स्थिती स्थिर ठेवण्याचा 10 ते 15 सेकंदात प्रयत्न करावा. श्वास सोडत पाय जमिनीवर पुन्हा घेऊन यावे. काही वेळ मकरासनात झोपावे. फायदा आहे, सायटिका आणि पाठीच्या खालच्या भागाचे दुखणे कमी होते, नाभीच्या खालच्या भागाच्या सक्षमता वाढते, स्थूलता कमी होते आणि पचनशक्ती वाढते. काळजी घेण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. पाठीवर झोपण्याचे आसन आहे, सेतू बंध आसन आहे. पाठीवर सरळ झोपावे, दोन्ही पायात खांदा एवढे अंतर ठेवून पाय गुडघ्यात काटकोनात वाकवावेत. हाताने पायाचे घोटे पकडून श्वास घेत पोटाचा भाग वरच्या दिशेने उचलण्याचा प्रयत्न करावा. डोके, मान, खांदे, दोन्ही हात आणि पायाचे दोन्ही तळवे व्यवस्थित जमिनीवर टेकवावे. दीर्घ श्वसन चालू ठेवून आसन 15 ते 20 सेकंद स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करावा. लाभ आहे, मणक्याचा आजार कमी होतात, पायाचे पाठीची बळकटी लवचिकता वाढते, खांदे मजबूत होण्यास मदत होते, श्वसनक्रिया सुधारण्यास मदत होते, रक्तप्रवाह योग्य होण्यास मदत होते, फुफ्फुसे व हृदय सक्षम होण्यास मदत होते. काळजी घेण्यासाठी सूचना: उत्तान पदासन, पाठीवर सरळ झोपावे, दोन्ही पाय जुळवावे, हात बाजूला नितंबाजवळ ठेवावे, सावकाश पोटाची आणि पाठीची ताकद लावत 45 अंशात स्थिर ठेवावे. श्वास संथ चालू ठेवावा, मान आणि खांदे शिथिल ठेवावे. अशा प्रकारचं आसन फोटोमध्ये लाभ आहे, पाठीची व पोटाची ताकद वाढण्यास मदत होते, पचनशक्ती सुधारते, पोटावरील चरबी कमी होण्यास मदत होते. काळजी घेण्यासाठी सूचना: अर्ध हलासन अशा प्रकारचं आसन आहे. पाठीवर सरळ झोपावे, दोन्ही पाय जुळवावे, हात बाजूला नितंबाजवळ ठेवावे, सावकाश पोटाची आणि पाठीची ताकद लावत सावकाश 90 अंशात स्थिर करावे. श्वास संथ चालू ठेवावा, मान आणि खांदे शिथिल ठेवावे. पाठीची व पोटाची ताकद वाढण्यास मदत होते, पचनशक्ती सुधारते, पोटावर चरबी कमी होण्यास मदत होते. अशा प्रकारचं महत्त्वपूर्ण अर्ध हलासन.
काळजी घेण्यासाठी सूचना. पवनमुक्त आसन महत्त्वाचं आसन. पाठीवर सरळ झोपून दोन्ही पाय गुडघ्यातून वाकवून पोटावर घ्यावेत. दोन्ही हातांनी पायाला घट्ट पकडावे. श्वास सोडत हनुवटी गुडघ्याला लावण्याचा प्रयत्न करावा. श्वास चालू ठेवावा. 10 ते 15 सेकंद आसन टिकवावे आणि सावकाश आसन सोडावे. पवनमुक्त आसनाचे फायदे: पचनशक्ती वाढते, शरीराचा ताण कमी होते, मन शांत राहते, पूर्ण शरीर सक्षम होते. काळजी घेण्यासाठी सूचना दिलेली आहे. शवासन आहे. पाठीवर झोपावे, पायामधून हातामध्ये आरामदायक अंतर ठेवावे. हाताचे तळवे वरच्या दिशेने ठेवून डोळे बंद करावे. पूर्ण शरीर डोक्यापासून पायापर्यंत तणावमुक्त करावे. नैसर्गिक श्वास आणि प्रश्वास चालू ठेवून त्याकडे लक्ष देण्याचा प्रयत्न करावा. लाभ आहे, शरीर मनावरचा ताण कमी होण्यास मदत होते. कमी वेळात शरीरातील प्रत्येक स्नायू तणाव विरहित होतात. प्रत्येक अवयवाची कार्यक्षमता वाढते. कपालभाती आसन आहे. ध्यानात्मक आसनात बसावे. डोळे बंद करून पूर्ण शरीर शिथिल करावे. दोन्ही नाकपुड्यांनी श्वास आतमध्ये घेऊन श्वास जोरात सोडावा. सक्रियपूर्वक श्वास बाहेर सोडणे व निष्क्रियतापूर्वक श्वास घेणे. कमीत कमी 10 ते 20 वेळा श्वास सोडण्याचा क्रिया करावी. त्यानंतर दीर्घ श्वसन, श्वास हळूहळू बाहेर सोडावा. असे 3 आवर्तने करावीत. सहज रूपाने आणि सावकाश कपालभातीचा अभ्यास वाढवावा. फायदा आहे, सर्दी, अस्थमा, कफ, मायग्रेन यांच्यासाठी लाभदायक. पूर्ण शरीर आणि चेहरा सुकोमल आणि तेजमय बनतो. शरीरातील सर्व संस्था शक्तिशाली बनतात. काळजी घेण्यासाठी सूचना दिलेली आहे. नंतर आहे प्राणायाम. प्राणायाम कशा पद्धतीने करायचे? नाडी शोधन किंवा अनुलोम प्राणायाम आहे. ध्यानाच्या स्थितीमध्ये बसावे. हाताची प्रणव मुद्रा करून उजवी नाकपुडी अंगठ्याने बंद करून डाव्या नाकपुडीतून श्वास संथ व दीर्घ घ्यावा. डावी नाकपुडी बंद करून उजव्या नाकपुडीने श्वास सोडावा. पुन्हा उजव्या नाकपुडीने श्वास घेऊन डाव्या नाकपुडीने श्वास सोडावा. अशी 5 आवर्तने करावी. श्वासोच्छवास क्रिया क्रमांक 1, 2 करावी. श्वसन मंद व समान गतीने व्हायला पाहिजे. फायदा आहे, या प्राणायामाचा मुख्य उद्देश म्हणजे शरीरामध्ये ऊर्जेचे वहन करणे, शरीर शुद्धी करणे, मन शांत एकाग्र करणे, जीवनशक्ती वाढवणे. काळजी घेण्यासाठी सूचना दिलेली आहे. खूप सर्दी असेल तर प्राणायाम करू नये. भ्रामरी प्राणायाम. ध्यानात्मक स्थितीत बसणे. दोन्ही हाताची बोटे डोळ्यावर ठेवून बंद करावेत व अंगठ्याने कान बंद करावेत. सावकाश नियंत्रित श्वास बाहेर सोडत भुंग्यासारखा आवाज करावा. असे 5 वेळा करावे. फायदा आहे, मानसिक ताण तणाव कमी होतात, पचेंद्रियाची क्षमता वाढते. काळजी घेण्यासाठी सूचना. ध्यान शांभवी मुद्रामध्ये ध्यान. सर्वप्रथम ध्यानाच्या स्थितीत बसावे, ताठ बसावे, हाताची ध्यान मुद्रा करून मनगटांना गुडघ्यावर ठेवावेत. पूर्ण शरीर शिथिल करून डोळे बंद करून मन एकाग्र करावे. भुवयामध्ये लक्ष केंद्रित करावे. मनातील सर्व विचार सोडून मन एकाग्र करण्याचा प्रयत्न करावा. पूर्ण लक्ष श्वासावर द्यावे. आणि सकारात्मक लाभ, सकारात्मक भावना विकसित होतात. मन एकाग्र होऊन मनोबल वाढण्यास मदत होते. ध्यानामुळे आत्मानुभूती मिळते. संकल्प आम्हाला आमच्या मनाला नेहमी संतुलित ठेवायचे असेल, त्याच्यात आमचा आत्मविश्वास विकास सामावला आहे. शांतीपीठ या ठिकाणी प्रार्थना अर्थ सर्वांनी सुखी व्हावे, सर्वांनी निरोगी व्हावे, सर्वांनी निरामय व्हावे, सर्वांचे कल्याण व्हावे, कोणी दुःखी राहू नये, अशा प्रकारची प्रार्थना. सूर्यनमस्कार 12 स्थितीमध्ये करावयाचे. अगोदर पहिल्या 3 स्थिती, नंतरच्या खालच्या 3 स्थिती, अशा पुन्हा खालच्या 3 स्थिती, एकूण अशा 12 स्थितीमध्ये सूर्यनमस्कार करावायचे आहे. आसनाच्या फोटोमध्ये स्थिती, त्यांची नावे फोटोमध्ये दिलेली आहे. अशा प्रकारचे योगा हलासन, कामपीडासन, शशांकासन हे आसनाचे इथे नावे दिलेली आहे. अशा प्रकारे आसन करावायचे आहे. महत्त्वपूर्ण आसनाची आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.